इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 14 सप्टेंबर. राष्ट्रभाषा असते मातृभाषेची मातृभाषा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ श्रद्धा सचिन डवाळकर. आज हिंदी दिन, आपल्या राष्ट्रभाषेचा दिन. 14 सप्टेंबर राष्ट्रभाषेचा सुगंध दिन, मनसोक्त उधळत येणारा सुगंध दिन. इसवी सन 1949पासून 14 सप्टेंबरचे सगळे क्षण मोठे विलक्षण झालेले आहेत. राष्ट्रभाषाच्या लक्षणांनी अलंकृत झालेले आहेत. आजच्या दिनसुगंधाची भाषा हिंदी आहे. आज खरं तर हे सगळं हिंदीत लिहायला हवं, हिंदीत सांगायला हवं. तरीही मी राष्ट्रभाषा हिंदीचं सुगंधगान मातृभाषा मराठीतून गाणार आहे. मराठीच्या मातृतीर्थातून हिंदीच्या राष्ट्रतीर्थाकडं जाणार आहे. तीर्थ तीर्थाच्या भाषेतून बोलत असतं, सुगंध सुगंधाच्या भाषेतून बोलत असतो, अनंत अनंताच्या भाषेतून बोलत असतो, निळाई निळाईच्या भाषेतून बोलत असते, सूर्य सूर्याच्या भाषेतून बोलत असतो, प्रकाश प्रकाशाच्या भाषेतून बोलत असतो, ढग ढगाच्या भाषेतून बोलत असतो, पाऊस पावसाच्या भाषेतून बोलत असतो, इंद्रधनुष्य इंद्रधनुष्याच्या भाषेतून बोलत असतं, झाड झाडाच्या भाषेतून बोलत असतं, चांदणं चांदण्याच्या भाषेतून बोलत असतं, नक्षत्र नक्षत्राच्या भाषेतून बोलत असतं, माती मातीच्या भाषेतून बोलत असते, चैतन्य चैतन्याच्या भाषेतून बोलत असतं, वात्सल्य वात्सल्याच्या भाषेतून बोलत असतं, माणूस माणसाच्या भाषेतून बोलत असतो, राष्ट्र राष्ट्राच्या भाषेतून बोलत असतं. राष्ट्रभाषा असते मातृभाषेचीही मातृभाषा. राष्ट्रभाषेतून हसत असते सगळ्या भाषांची आशा. राष्ट्रभाषा असते मातृभाषेच्या वात्सल्य स्पंदनाची भाषा. या वात्सल्य स्पंदनात सगळ्यांसाठी तुटणारं आतडं असतं. या तुटणाऱ्या आतड्यात सगळ्यांना एका सुरात गुंफणारं राष्ट्रीयत्वाचं गाणं असतं. या राष्ट्रीयत्वाच्या गाण्यातून राष्ट्रभाषा सगळ्या भाषकांची हृदय संवाद साधत असते. या हृदय संवादनात सगळ्या भाषांमधील दिलखुलास लकेर असते. या लकेरीतून राष्ट्रभाषा भावविभोर होऊन मनमुराद हसत असते. ह्या भावविभोर हसवांना साथ देत असतात राष्ट्रीय आसवं. या राष्ट्रीय सभेत भरून आलेलं असतं सगळ्या भाषांमधलं आभाळ. ह्या आभाळातून रिमझिमत असतो सगळ्या भाषांमधला बीज पाऊस. ह्या बीज पावसात एकात्म्य झालेली असते निरागस, निष्पाप, निर्व्याज, निर्भय, निर्मळ विविधतेची मंगल, पवित्र, शाश्वत रंग उधळण.
या रंग उधळणीतून अभिव्यक्त होत असते सगळ्या भाषांमधल्या राष्ट्रधुंद मृदगंधाची एकात्म्य एकमय सहअनुभूती. या एकात्म्य एकमय सहअनुभूतीत एकवटलेली असतात सगळ्या भाषांच्या आत्म्यांमध्ये दरवळणारं सुमनं. या सुमनांच्या हृदयात सुखावत असतात सगळ्या भाषांमधल्या निष्पाप जखमा. या जखमांची कोमल पण तितकीच पोलादी, तितकीच अतूट तार हळुवारपणे अलगद छेडली जाते आणि या छेडलेल्या तारेतून उमटतं भयान भकास अंधाराविरुद्ध, जीवघेण्या अन्यायाविरुद्ध, उर्मट असत्याविरुद्ध, लोचट भ्रष्टाचाराविरुद्ध, अमानवी शोषणाविरुद्ध लढणाऱ्या मनस्वी तपस्वी प्रकाशाचं तेजस्वी संगीत. हे तेजस्वी संगीत सर्वांगीण सर्वंकष असतं, सगळ्यांचं असतं, सगळ्यांसाठी असतं. ह्या तेजस्वी संगीतामुळं सगळ्या अंधार प्रकाशात समर्पित होत प्रकाशात परिणित होत जातो. तेजस्वी प्रकाशाचं व्रत आणखी दृढ होतं, पोलादी होतं आणि प्रकाशाच्या गाभाऱ्यातून राष्ट्रभाषेचं धीरगंभीर आत्मस्वर यायला लागतात. जागो, उठो, भोर हो गई है, सारा राष्ट्र तुम्हारी राह देख रहा है. इस राष्ट्र की राह तुम्ही ही करनी है. इस राष्ट्र को तुम्हें मानवता की ऊंचाई पर ले जाना है. चलिए, आगे बढ़िए, बढ़ते ही रहिए.